धुळे शहर घाणीच्या विळख्यात, कर्मचाऱ्यांचा संप, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. धुळे शहर सध्या घाणीच्या मोठ्या विळख्यात सापडले आहे. गेल्या काही दिवसापासून स्वच्छता ट्रॅक्टर कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे डोंगर उभे राहिले आहेत. मुख्य रस्ते आणि रहिवासी वस्त्यांमध्ये पसरलेल्या या घाणीमुळे सर्वत्र प्रचंड दुर्गंधी पसरली असून साथीच्या आजारांनी डोके वर काढले आहे. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिक त्रस्त झाले असून प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या संपामुळे धुळे शहरातील आझाद नगर, वडजाई रोड, हजार खोली, कबीरगंज यांसारख्या प्रमुख भागांसह संपूर्ण शहरात कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्याच्या कडेला साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सरफराज अन्सारी यांनी महानगरपालिकेकडे एक तीव्र मागणी केली आहे. जोपर्यंत कर्मचाऱ्यांचा संप मिटत नाही, तोपर्यंत महानगरपालिकेने स्वतःचे कर्मचारी नेमून शहरातील स्वच्छता करावी आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न तात्काळ सोडवावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
डॉक्टर सरफराज अंसारी, सामाजिक कार्यकर्ता. पिछले कुछ दिनों से सफाई कर्मचारियों का संप आंदोलन शुरू है. ट्रैक्टर से जो कचरा उठाया जाता था, वो कचरा अब उठाया नहीं जा रहा है, जिसकी वजह से पूरे धुलिया शहर के अंदर, खासकर स्लम बस्ती, मुस्लिम भाग जैसे आज़ाद नगर, वर्जी रोड, हज़ार खोली, आशियाना कॉलोनी, बाबा नगर, गफूर नगर, काजी प्लाट और कबीरगंज के साथ में पूरे शहर के अंदर गंदगी फैली हुई है. आप देख सकते हैं, जगह जगह पर कचरे का ढिगार लगा हुआ है. ऐसी हालत के अंदर अगर से कचरे को फौरन नहीं उठाया गया तो शहर के अंदर बीमारियों को फैलने का खतरा है. इसलिए मैं महानगर पालिका से गुजारिश करता हूं कि वो जब तक संप शुरू है, महानगर पालिका अपने खुद के कर्मचारी लेकर डंपर से, ट्रैक्टर से, जेसीबी लगाकर और वो कचरा फौरन से फौरन उठाया जाए. मैं इसी महापालिका से गुजारिश करता हूँ.